अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. लवकरच नवरात्री हा उत्सव येत आहे आणि सर्वजण आतुरतेने त्याची वाट पाहत आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नवरात्रीविषयीची संपूर्ण माहिती. तुमच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत त्याची सर्वांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. प्लस नवरात्रीमध्ये कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, कुठल्या गोष्टी नाही केल्या पाहिजे, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. बघा, काही काही जण काय करतात की घट नाही बसवत, पण तरीसुद्धा तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत. आणि काही काही जण काय करतात, व्रत करतात, घट बसवतात, सर्व काही करतात, पण जर हे नियम तुम्ही पाळले नाही किंवा या छोट्या छोट्या चुका जर तुम्ही केल्या ना तर त्या व्रताचं पूर्ण फळ तुम्हाला मिळत नाही. तर तुम्ही जर या चुका केल्या नाही किंवा हे जे नियम पाळले तर तुम्हाला संपूर्ण नवरात्रीचं पूर्ण जे फळ आहे ना ते मिळणार आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये ज्या देवी असतात त्या सूक्ष्म रूपात आपल्या आजूबाजूला वावरत असतात, त्यामुळे या चुका आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत आणि काही अशा गोष्टी आहेत की त्या आपल्याला आवर्जून करायच्याच आहेत. तर अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. मला जर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी हवी असेल, त्याचप्रमाणे तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण व्हायला हव्या असतील, देवीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असावा, देवीचं संरक्षण कवच आपल्या घराभोवती असावं असं तुम्हाला वाटत असेल आणि देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी हे नवरात्रीचे 9 दिवस अतिशय महत्त्वाचे असतात. त्यामुळे या 9 दिवसामध्ये तुम्हाला काही नियम पाळायचे आहेत आणि काही चुका टाळायच्या आहेत. 2 ऑक्टोबरला आहे सर्व पितृ अमावस्या आणि लगेचच 3 ऑक्टोबरपासून नवरात्री सुरू होणार आहे. ते 11 ऑक्टोबरपर्यंत हे 9 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत आणि 12 ऑक्टोबरला दसरा म्हणजेच विजयादशमी आहे. तर या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण 9 देवीच्या 9 रूपांची पूजा करतो, उपासना करतो, व्रतवैकल्य करतो, सेवा करतो, पारायण करतो. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये 9 देवींची पूजा केली जाते. आता त्या देवी कोणत्या, त्यांचं महत्त्व काय, कुठले नैवेद्य 9 दिवस दाखवायचे आहेत, कुठल्या कलरची फुले वाहायचे आहेत, यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक इन डिस्क्रिप्शन. आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत बघा, बरेच जण काय करतात की जे मटकं असतं त्याच्यामध्ये पाणी ओतून घटस्थापना करत असतात, त्याच्यामध्ये नागिनीची पानं ठेवतात, वरती नारळ ठेवतात, खाली माती ठेवतात, त्याच्यामध्ये धान्य टाकतात आणि ते धान्य उगवलं जातं. आणि या घटस्थापनेची म्हणजेच या घटाची आपण देवी स्वरूपात पूजा करत असतो, बरोबर. पण काही जणांच्या इथे घट नाही बसवला जात, पण तरीसुद्धा तुम्हाला हे नियम पाळायचे आहेत आणि जे बसवतात त्यांनाही नियम पाळायचे आहेत. तर सर्वात पहिला नियम म्हणजे स्वच्छता करणं. तर बघा, ज्या ठिकाणी स्वच्छता असते ना त्याच ठिकाणी देवी आईचा वास असतो. तुमच्या घरातील जी काही स्वच्छता आहे तुम्हाला ती करायची आहे, ती सांगण्याची गरज नाही आहे, कारण नवरात्री आली की सर्वच आपल्या घराची स्वच्छता करत असतात. घरातील स्त्री पुरुषांनी आपलं घर किती स्वच्छ राहील या गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तुमच्या संपूर्ण घराची, घराच्या आजूबाजूने तुम्हाला डीप क्लिनिंग करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे. बघा, मंगल कलशामुळे तुमच्या घरातील सगळ्या नकारात्मक गोष्टी निघून जातात आणि मंगल कलश असेल ना तर सगळं काही मंगलमय होत असतं.
त्यानंतर तुम्हाला या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये दुर्गा सप्तशतीचा आवर्जून पाठ करायचा आहे. 1 पाठ, 3, 5, 7, 9, 11 अगदी तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला पाठ करायचा आहे. तुम्ही श्रवण केला यूट्यूबला लावून तरीही चालेल, पण मला असं वाटतं एक तरी पाठ प्रत्येकाने नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये करायलाच हवा. महिलांनीच करावा असं नाही, पुरुषांनीही दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. घरातील कुठल्याही स्त्रीने पुरुषाने हे पाठ आवर्जून करा, बघा त्याचे तुम्हाला चमत्कारिक अनुभव अनुभवायला मिळतील. ज्या ठिकाणी तुम्ही घट बसवणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या कुलदेवीचा जो टाक किंवा मूर्ती असेल तिथे फक्त तेवढ्याच मूर्तीची किंवा फोटोची तुम्हाला स्थापना करायची आहे. इतर देवी देवतांची तुम्हाला तिथे स्थापना करायची नाही आहे, कारण ही जे नवरात्रीचे 9 दिवस आहे हे आपण देवीची पूजा करत असतो, देवीची उपासना करत असतो. त्यामुळे त्या ठिकाणी फक्त तुम्ही देवीचा टाक किंवा मूर्ती तर पहिल्या दिवशी चांगला अभिषेक वगैरे करून त्या ठिकाणी तुम्ही स्थापना करा. दुसरा प्रश्न म्हणजे सर्वांना पडलेला असतो की नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये देवांची पूजा करावी की नाही करावी. तर सगळ्यात चुकीचा जो निर्णय आहे ना आपल्या सर्वांनी पाडून घेतलाय की नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये देवांची पूजा करू नये, असं अजिबात तुम्हाला करायचं नाहीये. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये फक्त घट आणि घटामध्ये आपण जी मूर्ती कुलदेवीची असेल किंवा टाक असेल फक्त तेवढाच तुम्हाला स्नान घालायचं नाहीये, पण बाकीचे जे देवी देवता आपल्या देव्हाऱ्यामध्ये आहेत त्यांना सर्वांना तुम्हाला नेहमीप्रमाणे स्नान वगैरे घालून तुम्हाला नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. बरेच जण काय करतात की नवरात्री आहे म्हणून देवांची पूजा करत नाही, पण असं करायचं नाहीये. तुम्हाला आपले इतर सर्व देवी देवतांना तुम्हाला स्नान घालून आपली नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. फक्त घट आणि घटामध्ये असणारा टाक किंवा मूर्ती हे तुम्हाला डायरेक्टली दसऱ्याच्या दिवशी हलवायचं असतं. तर हा नियम सर्वांनी लक्षात ठेवा की नवरात्री असली तरी आपल्याला देवीला स्नान, देवी देवतांना स्नान घालायचं आहे आणि आपली देवपूजा करायची आहे. दुसरा प्रश्न असा आहे की ताई आम्ही बाहेर राहतो आणि आमच्या सासू सासऱ्यांच्या इथे घट बसवला जातो, मग आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिथेही घट बसवायचा का? तर असं चुकूनही करू नका. जर तुमच्या सासू सासऱ्यांच्या इथे घट बसवला जात असेल आणि तुम्ही बाहेरगावी राहत असेल तर तुम्हाला घट बसवण्याची गरज नाहीये, कारण तुमच्या घरामध्ये एकच कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती असते आणि ते जर तुमच्या सासू सासऱ्यांकडे असेल आणि जर तुमची सासू घट बसवत असेल तर तुम्ही घट बसवण्याची गरज नाहीये. तुम्ही तुमच्या घरामध्ये इतर सेवा करू शकता, अखंड दिवा लावू शकता, देवीची सेवा करू शकता, दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता, मंगल कलशाची स्थापना करू शकता. पण जर तुमची सासू घट बसवत असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये सेपरेट घट बसवायचा नाहीये. समजा तुमचा नवरा आणि तुमच्या नवऱ्याचा भाऊ असे जर असतील आणि तुम्ही दोघेसुद्धा सेपरेट सेपरेट राहत असाल तर, आणि एखाद्या घरामध्ये लग्नाचं कार्य असेल तर त्यांनीही नवीन टाक केलेले असतील, तर समजा तुमच्याही घरी नवीन टाक आहे, तुमच्या सासूच्या घरीही टाक आहे, तर मग तुम्ही तुमच्याकडे टाक किंवा मूर्ती असेल तर तुम्ही घटस्थापना करू शकता. पण जर तुमच्या घरामध्ये तुमच्या सासूबाई घट बसवतायत आणि एकच टाक मूर्ती आहे तर त्या ठिकाणीच बसवायचा आहे, मग तुम्ही तिथे जाऊन दर्शन घेऊ शकता, सेवा तुम्ही तुमच्या घरी करू शकता. अशा पद्धतीने करायचं आहे, सेपरेट सेपरेट बसवण्याची गरज नाही. जर तुमच्याकडे सेपरेट टाक मूर्ती असेल तर तुम्ही घटस्थापना करायची आहे. पण समजा तुम्ही दोघे दीर आहेत, दोघेही सेपरेट सेपरेट राहत आहे आणि सासूही सेपरेट राहत असेल आणि तरी तुमच्या घरामध्ये जर घटच बसवत नसतील आणि तुमची इच्छा असेल की मला घट बसवायचं, तर तुम्ही कुठल्याही देवीच्या मंदिरामध्ये एक नारळ, खडीसाखर आणि ओटीचं सामान घेऊन जा. त्या ठिकाणी देवी आईला तुम्ही प्रार्थना करा, नारळ खडीसाखर अर्पण करा, ओटी अर्पण करा आणि तुम्ही प्रार्थना करा की देवी आई, मी यावर्षीपासून घट बसवणार आहे, तर या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये माझ्याकडून निर्विघ्नपणे सेवा करून घे आणि सर्व काही माझ्याकडून व्यवस्थित करून घे आणि इथून पुढे मी घट बसवेल अशी प्रार्थना करून तुम्ही बसवू शकता. पण मी सांगितल्याप्रमाणे जर तुमची सासू बसवत असेल तर तुम्ही डबल बसवू नका. जर तुमच्याकडे डबल टाक असतील दोन्ही घरामध्ये तर तुम्ही बसवू शकता. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये तुम्हाला केस कापायचे नाहीयेत, नखं कापायचे नाहीयेत आणि पुरुषांनीही दाढी करायची नाहीये. तुम्ही आधीच करू शकता आणि नवरात्री झाल्यानंतर तुम्ही करा. आता नवरात्रीचे जेव्हा 9 दिवसाचे आपण उपवास करतो तेव्हा बघा बरेच जण काय करतात की अतिशय तिखट, अतिशय खारट पदार्थ खातात. तशी चूक तुम्ही करू नका, कारण जेवढं तिखट आपण खाणार तेवढा स्वभाव आपला तिखट होत जातो असं म्हणतात. तर तुम्ही बघा फळे खाऊ शकता, दूध, खजूर, राजगिरा अशा गोष्टी खाऊ शकता. बरेचसे जण काय करतात भेंडीची भाजी, राजगिराची भाजी खातात, पण ते खूप तिखट प्रमाणात खातात. त्यामुळे तिखटचं प्रमाण तुम्ही कमी करा, अगदी नॉर्मल खा आणि शांत राहा. आता काही जण काय करतात की नवरात्रीचे हे 9 दिवस उपवास करतात आणि दसऱ्याला दुपारी उपवास सोडतात. काही जण उठता बसता उपवास करतात, म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूर्ण उपवास करायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या मायेला दुपारी उपवास सोडतात. काही जण काय करतात की 8व्या मायेला उपवास करतात आणि दसऱ्याच्या दिवशी तो उपवास सोडतात किंवा मग नवमीला उपवास करून तो दसऱ्याच्या दिवशी सोडतात. तर तुम्हाला असाच उपवास करायचा आहे. एक जर तुम्ही पहिल्या दिवशी केला तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सोडायचा आहे. अष्टमीला जर तुम्ही उपवास धरला तर तुम्ही तो नवमीलाही सोडू शकता किंवा दसऱ्याच्या दिवशीही सोडू शकता आणि नवमीला केला तर तो दसऱ्याच्या दिवशी तुम्ही सोडू शकता. अशा जणांना बीपीचा त्रास असतो, शुगरचा त्रास असतो. तुम्हाला जर झेपत असेल तरच उपवास करा, नाहीतर तुम्ही उपवास करू नका किंवा उठता बसता उपवास करा. आणि असं म्हणू नका की जर मी उपवास नाही केला तर मला व्रताचं फळ नाही मिळणार, कारण तुमची भावना आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे असं करू नका, तुमच्या शरीराला तुम्ही त्रास देऊ नका. बघा बऱ्याचशा प्रेग्नेंट महिला असतात, त्यांनी तर कृपा करून हा उपवास करू नका, कारण काय होतं की तुम्ही 2 जीवांच्या असता आणि उपवासाचे पदार्थ खाऊन तुम्हाला ॲसिडिटी होत असते. त्यामुळे एवढ्या प्रेग्नेंट असाल तर थोडे तुम्हाला पाळावंच असं काही नाही. तुम्ही सेवा करा, उपासना करा, पण तुम्ही उपवास करू नका, कारण तुम्ही 2 जीवांच्या आहात. त्यामुळे तुम्हाला तुमची काळजी घ्यायची आहे आणि शेवटी देव आपले आहेत, देवही समजून घेतील. आणि बघा एखादी व्यक्ती जर नवरात्रीचा उपवास करतीये आणि ती आजारी पडली तर अशा वेळी चुकून जर तिला उपवास सोडायला लागला तर तुम्ही देवाच्या समोर बसून सांगू शकता की माझ्या या या कारणामुळे मला उपवास सोडायला लागलेला आहे. मनोभावे प्रार्थना करा, देव समजून घेतील, कारण देव आपलेच आहे. देव करो अशी वेळ कोणावर येऊ नये, पण जर कधी अशी वेळ आली, कारण आपण मनुष्य आहोत, कोणाला कधी काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे समजा तुमच्या घटस्थापनेच्या दिवशी जर तुम्हाला मासिक पाळी आली तर अशा वेळी काय करायचं, तर तुम्ही तुमच्या घरातील कुठल्याही पुरुष व्यक्तीकडून किंवा घरात मुलगी मुलगा असेल, सासू सासरे असतील त्यांच्याकडूनही तुम्ही घटस्थापना करू शकता किंवा शेजार पाजारांकडून तुम्ही घटस्थापना करा. आणि जेव्हा तुमचा प्रॉब्लेम होईल तेव्हा तुम्ही मग गोमूत्र वगैरे शिंपडून स्वच्छ आंघोळ करून परत सेवेला सुरुवात करू शकता. बघा, मासिक पाळी ही नैसर्गिक आहे, त्यामुळे ती कोणीही थांबवू शकत नाही आणि देवी आई ही गोष्ट समजू शकते आणि बळजबरी तुम्ही मासिक पाळी थांबवणं हेही चुकीचंच आहे. दुसरी गोष्ट, समजा तुम्ही घटस्थापना केली, घटस्थापनेच्या तिसऱ्या चौथ्या दिवशी जर तुम्हाला मासिक पाळी अचानक आली तर मग तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला दररोजची जी पूजा आहे, माळ अर्पण करणं असेल, फुलं अर्पण करणं, नैवेद्य अर्पण करणं, ते त्या व्यक्तीकडून तुम्ही करून घ्या, शेजार पाजारच्यांकडून करून घ्या. आणि मग तुम्ही 5 दिवस झाल्यानंतर परत स्वच्छ अंघोळ, केस वगैरे धुवून तुम्ही गोमूत्र शिंपून राहिलेली सेवा करू शकता. अगदी सोपं आहे. आता बऱ्याच जण असं विचारतात की जर विधवा असेल तर त्यांनी घटस्थापना करावी का, तर विधवा महिला असल्या तरीही घटस्थापना केलेली चालते, कारण देवी सर्वांसाठी आहे आणि सर्वांनी तिची सेवा करायची असते. समजा घटस्थापना करण्याच्या आधी तुम्हाला सुतक पडलं तर अशा वेळी तुम्ही घटस्थापना करू नका, कारण सुतक असल्यावरती आपण कुठलीच गोष्ट करत नाही 13 दिवस, 10 दिवस, 13 दिवस. त्याचप्रमाणे जर समजा तुम्ही घटस्थापना केली आणि त्यानंतर तुम्हाला सुतक पडलं तर अशा वेळी काय करावं, तर ते काय आपल्या हातात नाहीये, पण जर अशी गोष्ट झालीच तर तुम्ही शेजार पाजारच्यांकडून राहिलेले दिवसाची जी पूजा आहे, उद्यापन आहे ते करून घेऊ शकता किंवा ब्राह्मणाकडून, गुरुजींकडून तुम्ही करून घेऊ शकता. फक्त तुम्ही सेवा वगैरे करू शकता, पण तुम्हाला पुस्तकांना वगैरे हात लावायचा नाहीये. तुम्ही यूट्यूबला मंत्र, स्तोत्र किंवा जे काही पाठ आहे ते श्रवण करू शकता आणि बाकीचं सगळं जे काही आहे, पूजा, नैवेद्य दाखवणं असेल वगैरे सगळं तुम्ही ब्राह्मणाकडून किंवा शेजारच्या एखाद्या कोणाकडूनही तुम्ही करू शकता. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही संपूर्ण व्रत करत आहात, उपवास करत आहात आणि अशा वेळी जर तुम्ही दुपारी झोपत असाल तर त्याचेही वाईट परिणाम होतात. बघा, जर एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा प्रेग्नेंट असेल त्यांनी झोपलं तर एक वेळ ठीक आहे, पण काही जणांचं असं असतं की दुपारची झोपण्याची सवय असते म्हणून दुपारी 2-2 3-3 तास झोपले जातात, तर असं तुम्ही चुकूनही करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली आहे, अखंड दिवा तुम्ही लावलेला आहे, पण अशा वेळी जर तुम्हाला कुठेतरी गावाला जायचे म्हणून तुम्ही 2-2 दिवस घराला कुलूप लावून जाणार असाल तर असं चुकूनही करू नका. समजा तुमच्या घरातील सर्वच वर्किंग आहे तर तुम्ही सकाळी देवपूजा वगैरे करणार आहात, दिवा लावणार आहात, व्यवस्थित काजळी वगैरे या गोष्टींची दक्षता घेऊन तुम्ही जाऊ शकता लॉक लावून, आणि परत तुम्ही संध्याकाळी तर येणारच आहात, मग आल्यानंतर तुम्ही परत संध्याकाळी देवपूजा वगैरे सगळं करणार आहात. पण असं नका करू की आज सकाळी तुम्ही देवपूजा केली आणि 2 दिवस तुम्ही गावाला कुलूप लावून गेलाय, असं करू नका. कारण त्यावेळी आपल्या घरामध्ये पाहुणे म्हणजेच देवी आई ही आपली पाहुणे म्हणून आलेली असते आणि जेव्हा आपल्या घरामध्ये पाहुणे येतात तेव्हा आपण जातो का की पाहुण्यांना आपण म्हणतो का की तुम्ही बसा आम्ही जाऊन येतो, असं करतो का आपण? नाही. मग जेव्हा आपल्या घरामध्ये देवी आईचा वास असतो तेव्हा तुम्ही चुकूनही गावाला 2-2 3-3 दिवस घराला लॉक लावून जाऊ नका. तुम्ही सकाळी गेलात, संध्याकाळी माघारी आलात ते एक वेळ ठीक आहे.
नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्हाला मांसाहार चुकूनही करायचं नाहीये, मद्यपान करायचं नाहीये. घरातील स्त्री एवढं पूजा वगैरे करते आणि पुरुषांनी बाहेर जाऊन खाणं हे पण चुकीचं आहे. पुरुषांनी ही या गोष्टीची दक्षता घ्यायची आहे, कारण घर सर्वांचंच आहे. पुरुषांनीही पाळायचं आहे, महिलांनीही कडकडीत वर्ज्य असं मांसाहार आणि मद्यपान करायचं आहे. त्याचप्रमाणे ब्रह्मचार्याचंही तुम्हाला पालन करायचं आहे, कारण देवी सूक्ष्म रूपामध्ये आपल्या आजूबाजूला वावरत असते, त्यामुळे तुम्हाला ब्रह्मचार्याचंही पालन करायचं आहे. आता काही जण म्हणतील की आम्ही बाळ होण्यासाठी ट्राय करत आहोत, आमची ट्रीटमेंट चालू आहे, तरीही तुम्हाला 9 दिवस पाळायचंच आहे, ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये घरात वादविवाद करणं, कटकटी करणं, एकमेकांवरती रागवणं किंवा एकमेकांना वाईट शब्दात बोलणं, कंपॅरिझन करणं किंवा अशा ज्या गोष्टी आहेत ना त्या चुकूनही करू नका. तशा तर या गोष्टी नेहमीच नाही केल्या पाहिजे, पण निदान गणपतीचे 10 दिवस, दिवाळी असेल, नवरात्री असेल, हे अत्यंत प्रभावी आणि शुभ दिवस असतात आणि साक्षात देवी देवतांचा वास आपल्या घरामध्ये असतो, त्यामुळे तरी चुकूनही तुम्ही या गोष्टी या काळामध्ये नक्कीच टाळा. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कोणीही तुम्हाला जर पैसे मागितले तर त्यांना उसने पैसे देऊ नका. आता तुम्ही म्हणाल की मग आम्ही कोणाला मदत करायची नाही आहे का, तर मदत तुम्ही करू शकता, पण कसं असतं माहिती आहे का, कारण काही गोष्टींना शास्त्रीय कारण असतं. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये ठीक आहे, एखाद्याला जर अर्जंटच तुम्हाला मदत करायचीच असेल तर तुम्ही दिवसभरात कधीही करा, पण संध्याकाळच्या वेळी करू नका, कारण संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास असतो. चला चालता चालता एखादा मित्र तुम्हाला म्हटला की चल मला 5,000 रुपये दे, मला 1,000 रुपये दे, अशा गोष्टींना तुम्ही टाळाच. शक्यतो जिथे खरंच गरज आहे, जर खरंच त्यांना गरज आहे पैशाची आणि ते कारण तुम्ही आधी जाणून घ्या की खरंच या व्यक्तीला गरज आहे आणि आपण मदत करायलाच हवी आहे, तर अशा वेळी तुम्ही दिवसभरात कधीही मदत करू शकता. संध्याकाळच्या वेळी नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये पैसे देऊ नका. पैसे हे आपली लक्ष्मी असते, त्यामुळे या अत्यंत प्रभावी दिवसामध्ये तुम्ही लक्ष्मीला जाऊ देऊ नका. म्हणजे मदत करू नका असं मी म्हणत नाही, मदत करा, पण जिथे गरज आहे ना तिथेच मदत तुम्ही करा. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये तुमच्या घरावरती कोणीही येऊ, एखादी गाई येऊ, कुत्रं येऊ, कुठलाही प्राणी येऊ किंवा एखादी सवाष्ण महिला येऊ, कुमारिका येऊ किंवा कुणीही तुमच्या घरी काही मागायला आलं तरीही तुम्हाला ॲटलिस्ट एखादं फळ द्या, चहा द्या, पाणी द्या, दूध द्या, की काहीही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही त्यांना द्या. म्हणजे असं हटकवून लावू नका, काही ना काहीतरी द्या. 1 रुपया द्या, 3 रुपये द्या, 5 रुपये द्या, असं काहीही द्या, एकदम तुमच्या यथाशक्तीनुसार द्या. मी म्हणत नाही की तुम्ही एवढंच द्या आणि तेवढंच द्या. तुम्ही साधं फक्त पाणी जरी दिलं ना तरीसुद्धा त्यांचा पाहुणचार तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीने करायचा आहे, कारण हे देवीचे दिवस आहेत, कारण देवी कुठल्या रूपात येईल ना हे सांगता येत नाही. आणि सवाष्ण महिला असेल, कुमारिका असेल, या जर तुमच्या घरी आले ना तर त्यांचा नक्कीच तुम्ही चांगला पाहुणचार करा. त्यांना खाण्यापिण्यासाठी तुम्ही देऊ शकता, कारण देवी कुठल्याही रूपामध्ये येऊ शकते. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये बरेचसे जण पायामध्ये चपला घालत नाही, अनवाणी फिरतात, पण सर्वच करतात असं नाही, बरेचसे जण करत नाहीत, 99% लोक तर नाही करत, काही जण पाळतात.
तर माझी फक्त एवढीच विनंती आहे, तुम्हाला पाळायचं आहे तुम्ही पाळा, नसेल घालायच्या नका घालू, घालायचे असतील तर घाला, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. पण बरेचसे जण घरामध्ये सुद्धा चप्पल घालून वावरत असतात, ॲक्युप्रेशरच्या चपला वगैरे घालतात, ते सवय असते किंवा कोणी सांगितलेलं असतं किंवा काही जणांना सवय असते चपलांशिवाय होतच नाही आणि ते घरातही घालतात. अशा व्यक्तींनी कृपा करून नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये तरी चप्पल घरामध्ये चुकूनही घालू नका. हा नियम तरी तुम्ही नक्कीच पाळा. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये तुम्हाला काळे कलरचे कपडे, काळ्या कलरची साडी वगैरे असं काहीही परिधान करायचं नाहीये आणि पुरुषांनी या गोष्टीचं लक्षात ठेवायच्या आहेत. त्याचप्रमाणे ज्या चामड्याच्या वस्तू असतात म्हणजे लेदरची चप्पल असेल, पाकिट असेल, बेल्ट असेल या किंवा पर्स असेल, बॅग असतील, अशा गोष्टीही तुम्हाला टाळायच्या आहेत आणि पूजा करताना तर टाळायच्याच आहेत. त्यामुळे जे लेदर जे असतं ते जनावरांच्या कातड्यापासून बनवलेल्या वस्तू असतात, त्यामुळे या वस्तू परिधान करून तुम्ही चुकूनही कुठली पूजा, व्रतवैकल्य, सेवा करू नका आणि शक्यतो या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये या गोष्टी टाळाच. नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये तुम्ही साडी वगैरे परिधान करा, अतिशय उत्तम आहे. मग फक्त जीन्स टॉप घालण्यापेक्षा लेगिन्स कुर्ती घातली, पंजाबी ड्रेस घातले त्यालाही अतिशय महत्त्व आहे आणि साडी घातली तर अतिशय उत्तम. जे सवाष्णाचे अलंकार आहेत, बांगड्या असतील, टिकली असेल, पट्ट्या असतील, जोडवी असतील, या गोष्टी तर तुम्हाला आवर्जून घालायच्या आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये एखादी महिला आपल्याला साजशृंगार करून दिसली तर आपल्यालाही अतिशय प्रसन्न वाटतं. मी म्हणत नाही की तुम्ही जीन्स टॉप घालू नका, कारण जीन्स टॉप घातल्याने देवी तुमच्यावर प्रसन्न होणार नाही असं मी म्हणत नाही, पण काही रूढी, परंपरा, संस्कार असतात आणि असेच उत्सव असतात की ज्यामध्ये आपण साडी, ड्रेस वगैरे घातले तर अतिशय उत्तम वाटतात, त्यामुळे तुम्ही ते परिधान करायचे आहे. तर बऱ्याच जणांचे असे प्रश्न येतात की नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊ शकता का? तर तुम्ही जाऊ शकता, पण जर तुम्ही घरामध्ये घटस्थापना केली आहे, अखंड दिवा तुमचा लावलेला असेल तर घरात एखादी व्यक्ती ठेवा आणि मग तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी येऊ शकता. पण जर समजा तुमच्या देवीचं स्थान लांब असेल, तुम्हाला संध्याकाळी मुक्काम करावा लागत असेल तर अशा वेळी दार कुलूप लावून जाऊ नका, मग घरात कोणीतरी एखादा व्यक्ती ठेवा. किंवा मग मी तर असं म्हणेल की नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये तुम्ही जेवढी सेवा करायची आहे तेवढी घरातच करा आणि एखाद्या पौर्णिमेला मग तुम्ही कुलदेवीच्या स्थानावरती जाऊ शकता. पण तुमच्या घरात जर कोणी थांबणार असेल तर तुम्ही जाऊ शकता. आणि एक प्रश्न असा आहे की ताई आमच्या घरामध्ये आम्हाला घटस्थापना करायची आहे पण मुलीची डिलिव्हरी झाली आणि मुलगी घरी आहे, तर अशा वेळी तुम्ही घटस्थापना करू शकता, कारण त्या मुलीचं लग्न झालेलं आहे, त्यामुळे तिचं कुळ बदललेलं आहे. भले त्या मुलीला विटाळ असतो पण मग तुम्ही त्या मुलीपासून ते घट लांब ठेवू शकता, म्हणजे त्या मुलीला तुम्ही सेपरेट रूममध्ये ठेवू शकता, जेणेकरून त्या घटाला तिची शिवताशिवत होणार नाही. किंवा मग समजा तुम्ही तुमचं एकच रूमचं घर असेल आणि त्याच रूममध्ये तुम्हाला घटस्थापना, तिथेच तुमची मुलगी असेल तर त्या मुलीला त्या घटापासून थोडंसं लांब ठेवा, असं केलं तरी चालेल. बघा, करायचं म्हटलं ना तर काहीही ऑप्शन सापडतात आणि जर नाहीच करायचं म्हटलं ना तर आपण काहीही कारणं काढून ते टाळतो किंवा काही जण मग मंदिरात जाऊन त्याची घटस्थापना करत असतात. मुलगी दुसऱ्या घरात गेलेली असते त्यामुळे तिचं कुळ बदललेलं असतं, त्यामुळे तुम्ही घटस्थापना केली तरी चालते. पण तुमच्याच कुळातील जर कोणाची डिलिव्हरी झाली असेल तर मग तुम्हाला विटाळ असतो. बघा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे नियम, रूढी, परंपरा असतात. फक्त शेजार शेजारच्या घरामध्ये वेगवेगळ्या थोड्याशा पद्धती आपल्याला पाहायला मिळतात. तर देश, गाव बदललं, शहर बदललं तर नक्कीच ते वेगवेगळं असतं. तर नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये हे जे नियम आहेत ते तुम्हाला अवश्य पाळायचे आहेत आणि काही गोष्टी ज्या मी सांगितल्या आहेत त्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. तर व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, पण नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये जर तुम्ही हे नियम पाळले, या चुका टाळल्या ना, तर पूर्ण नवरात्रीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही पुण्य कमवू शकता, तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल, इच्छापूर्ती होईल आणि जेवढी जास्त जमेल ना तेवढी नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्हाला देवी आईची सेवा करायची आहे आणि पुण्यफळ प्राप्त करून घ्यायचं आहे. कारण हे नवरात्रीचे 9 दिवस अत्यंत प्रभावी दिवस असतात आणि वर्षातून एकदाच येतात. त्यामुळे जेवढं तुम्हाला हे नियम पाळता येतील ना तेवढे पाळा आणि अगदी साधे सोपे नियम आहेत, कुठलाही कठीण नियम नाही की तो आपल्याला पाळता येणार नाही. त्यामुळे हे नियम पाळा, देवी आईची मनोभावे सेवा करा, ती नक्कीच प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देऊन तुमच्या इच्छा पूर्ण करेल. Shri Swami Samarth. Bless you all.